नमस्कार मित्रांनो, आज 7 जुलै. आज महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळत होते, ते वारे देखील आज काही भागातील वारे थांबण्याची शक्यता आहे. तर काही भागांमध्ये आज पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर आज जास्त राहू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाऱ्याचा वेग कमी राहण्याची शक्यता आहे किंवा वाऱ्याचा वेग कमी होऊन जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या ज्या पट्ट्यामध्ये जे काही वारे सुटलेले होते या वाऱ्याचा वेग आज काहीसा कमी होणार आहे. दुपारनंतर काही काही भागामध्ये बघायला मिळतील, परंतु ठिकठिकाणी किंवा वेगवेगळ्या भागांमध्ये हे वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग दररोजपेक्षा आज कमी होताना बघायला मिळेल. अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता या परिसरामध्ये आहे. तर या भागांमध्ये देखील आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच कोकण विभाग आणि कोकण विभागालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे. राज्यात इतरत्र बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहण्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर राज्यात पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता पुणे, अहिल्यानगर, तसेच इकडं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील मित्रांनो पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. कोकण विभागालगतचा भाग सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये हलका ते मध्यम, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार, तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून पूर्व परिसर आहे, बीड लगतचा परिसर आहे, या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. मराठवाड्यात देखील मित्रांनो आज पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. बहुतांश भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारची अपडेट पण आपण देणारच आहोत. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अमरावतीचा उत्तरी परिसर आपण स्क्रीनवर बघू शकता. अचलपूर, माजोरी, इकडं आर्वी, आष्टी, मोर्शी, काटोल, कोंढाली या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर आणि आसपासच्या परिसरात देखील मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार, हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. गडचिरोली, चंद्रपूरमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सर्वदूर असे बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये मराठवाडा, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग ठिकठिकाणी किंवा भाग बदलत मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज.
नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आज हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण राहील. बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार तसेच नंदुरबारचा पश्चिम पट्टा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण नाही, परंतु ठिकठिकाणी सर्वदूर पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता. अहिल्यानगरमध्ये आज दक्षिण आणि पूर्व परिसरामध्ये, बीड लगतच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. पुणे विभागामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.